मित्रांनो, हे आहेत Reptiles असं म्हटलं जातं. Reptiles ही प्रजाती आपण जनरली त्यांना घाबरतो, ते म्हणजे पाल, सरडा हे जे घटक आहेत त्यांना आपण घाबरतो. हे Reptiles पण पर्यावरणामध्ये खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी सहभाग देत असतात. मित्रांनो, हा बघा, हा इंडियन चमेलियन. हा इंडियन चमेलियन बघितलं तर ह्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्याचे जे डोळे असतात सर्वेश सर, 360 मध्ये रोटेट करतात.
अच्छा.
आपले जे डोळे आहेत ते 180 मध्ये रोटेट करतात मानवाचे, पण असा एकमेव प्राणी आहे की त्याचे डोळे जे आहेत ते 360 मध्ये रोटेट करतात. आणि ह्याचं असं वैशिष्ट्य असं की हा जो इंडियन चमेलियन आहे तो फक्त आणि फक्त राधानगरी अभयारण्यामध्ये सापडतो.
क्या बात.
आणि खूप चांगल्या पद्धतीने तो रंग देखील बदलतो. रंग बदलू सरडा जो असतो तो आपल्या वातावरणानुसार रंग देखील बदलतो. आम्ही तो लाईव्ह बघितलाय. ज्यावेळेस आम्ही मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस आम्ही लाईव्ह त्या ठिकाणी इंडियन चमेलियन बघितलाय. अतिशय सुंदर प्राणी आहे, खूप भारी प्राणी आहे. त्यानंतर डेक्कन बँडेड गेको म्हणजे आपण पाल म्हणतो, गणपती वगैरे म्हणतो, त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. गेको म्हणजेच गणपती असं देखील हे गणपती आपण म्हणतो तो आहे. कोल्हापूर डे गेको म्हणजे कोल्हापूर डे का नाव दिलंय, कारण हे फक्त फक्त आणि फक्त आपल्या दाजीपूर अभयारण्यामध्ये सापडलं जातं, म्हणून याला कोल्हापूर डे गेको असं म्हटलं जातं. त्याचं आपलं झुलॉजिकल नेम आहे सिनॅप्सिस कोल्हापूर नेसिस, म्हणजे एखादं जर प्राणी त्या ठिकाणी सापडत असेल तर त्याला तिथल्या लोकॅलिटीचं नाव दिलं जातं, म्हणून याला कोल्हापुरेनिसिस नाव दिलेलं आहे, कोल्हापूर डे गेको. हे अशा पद्धतीने Reptiles या ठिकाणी आहेत.